हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता गुड नाईट होत आलं. हा हा, नाही नाही, तुमच्या फिरवाय पाहिजे आधी. होय, माझंच बंद केलं म्हणल्या.
माझ्यावर
होय, सगळ्यांचं माझं ना, मी आता ही काढणार आहे ना व्हिडिओ 4-5 मिनिटाचा, एवढा एकच व्हिडिओ, म्हणजे सारखं सारखं कॅमेरा धरायलाच नको, सगळी दावायची एकदाच. होय.
आता कुणी पाहुणे कुणी आलीच नाही ती की अजून.
हो, पाहुणे बाई, आता आपणच पाहुणे. हो, स्वयंपाक वगैरे सगळं दावणार मी.
आपणच पाहुणे आहेत वय. पाहुण्यात आपण आहे.
मी तर हाय बाबा, तुम्ही हाय का नाही काय माहिती.
मग काय?
ही आमचं ताई इथं राहते वर. होय, मग तुम्ही कुठलं पाहुणं?
हो, वर वर कुठं? वर कुठं?
इथं इथं वर पलीकड.
आता तिला उद्या म्हणले हे यावं लागेल इथून तिथं, म्हणजे मग तिला कळेल वहिनीचं घर कुठं या.
मग यायचं की यायचं, मधनं मधनं चालत लय जवळ आहे अगं.
मधलं लय जवळ आहे.
इकडं आत्या आहेत आमच्या. होय आत्या, आत्या येऊन बसल्यात मस्त पैकी निवांत.
डायरेक्ट.
कार्यक्रम आहे आज सत्यनारायणची पूजा, बरोबर का?
होय, आज कसं काय सगळे ही का नाही मेंढर गुरं आता बघा कसे आमच्या आराम चाललाय आणि
आराम आज, आजचा दिवसच, उद्यापासून परत चालू रोजच तीच.
रोजच चालू आहे.
माझा कॅमेरा आला ती सरांनी कॅमेराच बंद करून ठेवलं.
काय म्हणता, आलोय बसले, आता झाली पूजा वगैरे झालं, छोटस जागरण वगैरे पण झालं.
झालंय सगळं.
जागरण वगैरे
तुम्ही म्हणताल का दाखवलं नाही, पण ती गोंधळ म्हणजे तिकडचा त्याच्यामुळे
हा हा.
नाही काय असू द्या, हीच बघा व्हिडिओ, ही छान असतात कॉमेडी, सगळ्यांवर बोलाय वगैरे येतं मस्त पैकी.
दाखवलं नाही.
तिकडे नवरी बाय.
इकडं नवरी बाई पण दाखवती, स्पेशल नवरी येते म्हणून मी कॅमेरा घेऊन आली जाऊन बाहेरनं.
आणि मेकअप तुम्ही केला म्हणून नाही सांगितलं मेकअप.
नाही नाही, मी आवरले तिथे छान असं. इकडून अंधार पडतोय काय ग मोबाईलचा?
हो हो,
तर हाय इथं आमची ही नवरी बाई होय. तर चला सगळ्यां, हा हा दिसते की, मग माझीच बहीण आहे म्हणजे माझ्यासारखी दिसायला नाही कुणासारखी दिसायची.
तुमच्यासारखी दिसते का? तुमच्यासारखी दिसते का? म्हणून तर विचारलं.
<laughs> चला तर सगळ्यांना दाखवणार तुम्हाला घर वगैरे सगळं फिरून मस्तपैकी. छान घर आहे, लांबनच बंगला दिसला मला, लांबनच अश्विन म्हणजे तो का ते घर आहे. हे छान असं.
अश्विनीला माहित होतं का?
मग त्यांना कसं नाही माहिती.
जमवायला बी चालते, जमवायला बी चालते.
इकडं इकडं पूजा आहे. ही हो हॉल आहे असा मस्तपैकी हॉल आहे छान असा.
किचन खूप मोठं आहे बघ, किचन लय आवडलं.
किचन खूप आवडलं आमच्या ताईंला, किचन हाय मोठं.
किचन खरं मोठंच पाहिजे.
इकडं आहे, इकडं देवाचं चाललंय. परत इकडं अजून स्वयंपाकाचा कार्यक्रम चाललाय, चपात्या वगैरे बनवायच्या छान अशा. आणि ह्या नवरीच्या सासूबाई आहेत. बोला की सासूबाई आमच्या व्हिडिओ थोडंफार.
कसं आहे?
हा नाही नाही, मी जाधव आहे.
शिंदे का तुम्ही शिंदे? मी म्हणले
हो.
कधी आले तुम्ही?
इथलं शिंदे का काय?
चहा घेतला का?
हो, चहा पाणी सगळं झालं छानपैकी, कार्यक्रम वगैरे सगळं बघितलं आम्ही बाहेर बसून मस्तपैकी.
मग एक नाव घेऊन जाऊ द्या आता.
आता जेवण करून जावा.
नाव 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 घ्या नाव.
हो हो, नाव घ्या, जिथं जाईल ना तिथं तेच आहे.
घ्या वारकाचं मोठ्या यांनी नाव.
असू द्या, घ्या की एक. सगळ्यांची इच्छा आहे.
नाही नाही, बघू आता परत घेऊ,
काय
आठवत नाही हो.
छानपैकी शूटिंग तुम्ही नाव घेत नाही का हो?
हो, असं कुठं असतं का?
मला वाटतं इकडल्या महिलांना नावाचं जास्त छंद आहे काय की नवरीला पण
घ्या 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 घ्या.
आहे, पण तुम्ही पण घ्या एक तुमचा चुटका.
घ्यायला लागलं. थांबा, आम्हाला नवरदेव आधी दाखवू द्या. ही आहेत नवरदेव. तर सगळ्यांना मी दाखवणार, म्हणजे मी अशी ना की सगळ्यांबरोबर बोलते ही करते. तर आता नवरी माझी बहीण म्हणल्यावर ही कोण लागत असेल हो?
दाजी.
दाजी. हो दाजी.
म्हणजे बरं झालं, कशावर नवरीची बहीण म्हणावं.
नाही नाही, ही आमचं दाजी तर
नवरदेव नाव घ्या.
सारखंच होय.
काय नाही आलाय, काय नाही आलाय.
ते पकड आणि पातेलं.
नाही नाही, व्हिडिओ धुवून जाऊ द्या. अहो घ्या व्हिडिओ. चला, नाही लास्ट असू द्या. नाही नाही, तसं नाही, म्हणजे माझे मिस्टर आहेत ना ते पण लाजणार आहेत. आपलं एवढं काय बोलणं नसतं, थोडक्यात थोडकं. इकडं छान घेते घेते नाव घेते मी, आठवत आठवत येते माघारी.
नाही नाही नाही, आताच घ्यायचं.
हा बर, तुम्ही घ्या बर, सगळ्या महिलांनी घ्यायचं. हा घ्या.
आज मला एकादशी, एकादशी काय शेंगदाण चिक्की चिक्की नको मला नवनारा 32 केळ 24 रामफळ सहज गेली पाया तिकून आली अंजिराची पाटी. अंजीरचा अंजीर तोडते दोन पतीला सांगेन कोण. पतीनं आणला द्राक्षाचा घर दाजीबा फणसाचा सडा फणसाचा काढते करा. लवंगला आला तुरा लवंगची लवंग तोडते एक आतेबाईची लेक. आतेबाईच्या लेकीचं नाव काय सकू. सकूला आणला नवदर चक्कू. नवदर चक्कू फार उत्तम गोड काय सांगू फराळाची तोड. तुपात खरका भिजवी सखूला चौफळ्यात निजवी. चांदीचा चौफळा त्याला अत्तरचा बोळा. आणि बाळासाहेबांचं नाव घेते द्या एक तोळा.
मावशी काढा अंगठी आता.
एक तोळा तोळा सोडून बोला गडे. चला, नाही छान नाव होतं, मस्त घेतलं मोठंची मोठं.
मग
आता आमच्यासारख्या मुलींना तर एवढं मोठं काय लक्षात राहत नाही.
आपला नाद करायचा नाही नावाचा.
चला इकडं, चला आता सगळेजण होऊन जाऊ द्या.
ए, नाव घ्या.
तुम्ही घ्या की
मी आता झालं एवढ्यातच.
मग तेच घ्या अजून फिरून.
कॅमेऱ्यात घ्यायचं.
तिकडे घेऊ होय.
हा कॅमेऱ्यात.
हा कॅमेऱ्यात घे.
तेच घ्या आताच आहे तेच.
मावळला सूर्य परतले पक्षी, नवनाथ म्हेत्र्यांचं नाव घेते परमेश्वर साक्षी.
हा हे बरं, इकडं तुम्ही घ्या.
दीपा तू घे.
त्या मावशात घ्या.
नाही नाही, सगळीकडे सगळीकडे जाणार कॅमेरा.
हो.
हा.
दीपा घे ग तू.
हा दीपा, दीपा एकदम ओके.
हा?
घ्या की नाव.
हा.
काय गं, माझं लगेच लक्षात येत नाही.
बर लक्षात आणा, काय नाही आपली.
अगं असं असं म्हण, अशी आहे चंद्राची कोर. आणि दीप तुझ्या नवऱ्याचं नाव घेऊन म्हणायचं त्यांचं.
तोच कुठं आहे? हा धरताय तिकडं.
शिवनेरी किल्ल्यावर जिजामातेने केला नवस, संतोषरावांचं नाव घेते आज आहे सत्यनारायणचा दिवस.
हा ओके, असू द्या, कॅमेऱ्यामुळे जरा गडबडते पण नाही काय हरकत, आपली सगळी माणसं इथं.
हा सगळे ना आपल्या कवाशी
यायचं की सगळ्यांच्या माग. हा घ्या.
चंद्राचा झाला उदय, सागराला आली भरती, देवराजरावांच्या मनात संजीवनीची मूर्ती.
चला. नाही नाही, असू द्या, तसं नाही, सगळ्या महिलांनी घ्यायचं.
पण तुम्ही जायचं नाही.
घ्या, मी पण घेणार की, मी पण घेणार.
देवाला वाहते फुल आणि पान, दिलीपरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
हा.
ठेवून तुमचा मान.
हा, चालेल.
तुमचं आम्हाला
हा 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 हा, एडिट करू करू नाही काय. चला, तुम्ही पण सगळी झाली का?
हा,
घ्या राहिलं ते.
माहित असतं बाई, असतं.
घ्या घ्या.
अहो, मोदीच्या ह्याच्या लावायचं इमारतीत गेलं. हा, चांगलं घ्या.
एवढं त्याच्या जीवावेस करायची नावाला का मागे सरायचं?
सुपर सुपाऱ्या मोपू कशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात घंटल वागू कशी, आतेबाई बसल्या तुळशी पशी, मामाजी बसले पलंगापशी, दत्तू जाधवांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजे दिवशी.
चला, आता हे वरमाई राहिल्या. वरमाईकडे आला आता. बर बर, थांबा, एकच मिनिट थांबा.
पावशेर रवा पावशेर खवा, गणपतरावांचं नाव घेते, 1000 रुपये ठेवा.
तुमचं मात्र पावशे.
सिंधुबाई आल्या तर नावाचा कार्यक्रम आहे. थांबा, थांबा. नाही, असू द्या. हा?
नाही, अश्विनी मी.
अश्विन ताई त्या.
का?
शिंदे वस्तीला.
तरी असू द्या, कुणी असू द्या.
नाही नाही, घ्या घ्या, माझा पण नंबर आहे. आता तुम्ही आता आलाय तर सुट्टी नाही. अहो, तसं असतंय, आमचं भाऊ रुसतेल किंवा भाऊ म्हणतेल घेतलं नाही व्हिडिओ. सगळ्यांनी म्हणले ते, सगळ्यांना घ्यायला लावले ते. शेवट तुमचा नंबर आहे. मी पण घेणार की. हा.
नवरीचा बहिणीचा मालक कोणी त्यांना म्हणता येणार नावच कसं
नाही कळत तुम्ही. हा.
तुम्हाला परत घेऊन दाखवते.
नाही नाही, आताच. सासू माझी मायाळू, ननंद माझी हौशी, अमोलरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. चला, जाते. आवडलं? <laughs> चला.